राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांच्या पक्षामध्ये उभी फूट पडली आणि राष्ट्रवादीतील अनेक आमदार शरद पवारांची साथ सोडून अजित पवारांच्या सोबत गेले. हिंगोलीच्या वसमत विधानसभेचे आमदार चंद्रकांत उर्फ राजू नवघरे देखील काही महिन्यांनंतर शरद पवारांची साथ सोडून अजितदादांसोबत गेलेले होते आणि त्यानंतर विकासाच्या मुद्द्यावरती आपण अजितदादांसोबत जात असल्याचं स्पष्टीकरण नवघरे यांनी दिलं. मात्र असं असलं तरी आमदार नवघरे यांच्या वसमत येथील कार्यालयात मात्र अजूनही शरद पवारांच्या प्रतिमा लावलेल्या आहेत. खरं तर अजितदादांसोबत जे आमदार गेले होते त्यांनी राष्ट्रवादीचं घड्याळ हे चिन्ह ठेवलं होतं, मात्र शरद पवारांच्या प्रतिमा काढून टाकलेल्या होत्या. मात्र राष्ट्रवादीचे आमदार राजू नवघरे यांच्या कार्यालयामध्ये आपण जर पाहिलं तर शरद पवारांसोबतच राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष, शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची देखील प्रतिमा लावलेली आहे आणि त्यासोबतच अजितदादांची देखील प्रतिमा लावलेली आहे. आणि त्यामुळं आमदार चंद्रकांत नवघरे हे नेमकं कुणासोबत असा प्रश्न अनेकदा त्यांना विचारण्यात आलेला होता. मात्र विकासाच्या मुद्द्यावरती आपण अजितदादांसोबत आहोत, मात्र मनाने आपण शरद पवारांसोबत असल्याचं स्पष्टीकरण अनेक वेळा आमदार नवघरे यांनी दिलेलं होतं. विशेष म्हणजे राष्ट्रीय साखर संघाचे अध्यक्ष जयप्रकाश दांडेगावकर यांना राजू नवघरे यांचे गुरु म्हणून ओळखल्या जाते आणि त्यांनी देखील राजू नवघरे हे अजितदादांसोबत आहेत, मात्र मनाने ते शरद पवारांसोबत असल्याचं स्पष्टीकरण दिलेलं होतं. एकंदरीत आपण जर पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर देखील वसमत विधानसभेचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमदार चंद्रकांत उर्फ राजू नवघरे यांच्या कार्यालयातील चित्र मात्र जैसे ते आहे. मात्र या सगळ्या कार्यालयातील प्रतिमांवर अद्याप देखील राजू नवघरे यांनी स्पष्टीकरण दिलेलं नाही. असं असलं तरी चंद्रकांत नवघरे हे विकासाच्या मुद्द्यावरती अजितदादांसोबत व मनाने मात्र शरद पवारांसोबत असल्याचं या निमित्तानं स्पष्ट होते. Sandeep Nagare, Saam TV news, Hingoli.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.